शिरूर मतदारसंघात निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांनी काय दावे केले ते आता आपण पाहूयात.
आणि जर आपण मतदारसंघाचा जेव्हा विचार करतो तेव्हा पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा प्रोजेक्ट जो आता कॅबिनेट अप्रुव्हलपर्यंत पोहोचला आहे तो प्रगतीपथावर आणणं, पुणे नाशिक हायवे असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर असेल, पुणे नगर हायवे असेल, हे जे साडे एकोणीस हजार कोटी रुपयांची जी मंजुरी आली ज्याची निविदा प्रक्रिया सुरू आहे, आचारसंहिता संपली की ही निविदा प्रक्रिया पूर्ण होईल आणि त्यानंतर हे काम लवकरात लवकर आणि दर्जेदार पद्धतीने व्हावं यासाठी प्रयत्न असेल. राष्ट्रीय वनौषधी संशोधन प्रकल्प आणि इंद्रायणी मेडिसिटी हे प्रकल्प अस्तित्वात आणणं ही एक फार महत्त्वाची जबाबदारी ही खांद्यावर असेल.
जर शिरूरसाठी आपल्याला पंचवीस आणि पंचवीस पन्नास हजार कोटी रुपयाची गरज आहे तर ते आणण्यासाठी त्यांच्याच विचाराचा जर खासदार असेल तर ते योजना, ते पैसे आणण्यासाठी आपल्याला मदत होईल. म्हणून आपल्याला सगळ्यांना झटून काम करायचं आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून मी खासदार नसताना माजी खासदार म्हणून पंधरा महिन्यात पंधराशे कोटी रुपयाचा निधी संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आणू शकलो. आपण जर ताकद दिली तर त्याहीपेक्षा मोठा निधी आपल्याला आणायला मदत होईल.